मित्रांनो नमस्कार. आपल्या the scholar maths route या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवीसाठी हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. कालच नवोदयची परीक्षा झालेली आहे. नवोदयची परीक्षा असो किंवा शिष्यवृत्ती परीक्षा असो किंवा आपला गणिताचा पाया पक्का होण्यासाठी अंकाची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत आणि या दोन्ही गोष्टी समजल्यानंतर त्याची विस्तारित मांडणी, त्यालाच आपण एक्सपांडेड फॉर्म असं म्हणतो, expanded form of the number. आता अंकाची दर्शनी स्थानिक किंमत बघूया आपण एक एक मुद्दा. स्थानिक किंमत पाहूया आपण अगोदर. स्थान याच्या नावावरूनच आपल्याला कळेल, स्थानावरून दिली गेलेली किंमत किंवा अंकाच्या स्थानावरून ठरलेली किंमत, त्याला आपण म्हणतो स्थानिक किंमत. बघूया उदाहरण एक. एक समोर संख्या दिलेली आहे, 2 अब्ज 73 कोटी 15 लक्ष 68,493. गणित म्हटलं की 0 ते 9 हे अंक, त्यापासून बनणाऱ्या संख्या आणि त्याच्यावर करायच्या क्रिया. तर स्थान आपल्याला माहीत आहे, 3चं स्थान आहे एकक, म्हणून 3ची स्थानिक किंमत काय होईल? 3 गुणिले 1 म्हणजे 3, याची स्थानिक किंमत 3 झाली. 9ची स्थानिक किंमत बघूया आपण. 9 हा अंक या संख्येमध्ये दशकच्या स्थानावर आहे, म्हणून 9 दशक म्हणजे 9 गुणिले 10, तर याचे उत्तर येते 90. म्हणजे 9 या अंकाची स्थानिक किंमत 90 आहे. दिसायला ते 9 आहे, त्याला जे दिसते त्याला दर्शनी किंमत म्हणतात. पुढे बघायचंच आहे आपल्याला. आता बघूया 4. 4 हा शतकच्या स्थानावर आहे, म्हणून 4 गुणिले शतक, शतक म्हणजे 100, उत्तर येईल 400. 8000, एक एक स्थान वाढत जात आहे, दशमान पद्धती आहे, प्रत्येक स्थान हे 10च्या पटीमध्ये वाढत असते त्याची किंमत. तर बघूया 8 गुणिले 1000, 8 गुणिले 1000 बसणार नाही छोट्या कॉलममध्ये, तर आपण याला असं करू 8 गुणिले 1000 बरोबर उत्तर येईल 8000.
त्याच्यानंतर 6 दश हजार म्हणजे 6 गुणिले 10,000 होईल, 10,000 होईल, म्हणजे याचं उत्तर येईल 60,000. 5 लक्ष म्हणजे 5 गुणिले 1 लक्ष, एक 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 शून्य वाढत जाईल. आता एक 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 शून्य वाढत जाईल. जसं जसं आपण उजवीकडून डावीकडे जातो तर एक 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 शून्य एक एक स्थान वाढल्यामुळे त्या 10 पटीत ते स्थान वाढत जाते आणि त्याची स्थानिक किंमत वाढत जाते. याच्याही पेक्षा जर सोपं सांगायचं झाल्यास आपण ज्याला ट्रिक म्हणतो विद्यार्थ्यांसाठी, एखाद्या वेळेस जर त्यांनी अंकाची स्थानिक किंमत विचारली, सपोज 5 या अंकाची स्थानिक किंमत विचारली तर 5 हा अंक लिहायचा, 5, आणि त्याच्या उजवीकडे बघायचे किती अंक मोजायचे, 1 2 3 4 5. 5च्या उजवीकडे 5 अंक आहेत म्हणून 5 या अंकावर 5 शून्य देऊया, 3 4 5. ही झाली या अंकाची स्थानिक किंमत. या पद्धतीने देखील अंकाची स्थानिक किंमत काढता येते. विद्यार्थ्यांना जसं सोपं वाटेल त्या पद्धतीने आपण त्याची स्थानिक किंमत काढा. परंतु स्थानिक किंमत हा अतिशय बेसिक नॉलेज आहे. शिष्यवृत्ती परीक्षेसाठी असेल, नवोदयच्या परीक्षेसाठी असेल तर तुम्हाला प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत नक्की काढता येईल. या व्हिडिओवरून असं मला वाटते की स्थानिक किंमत काय आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. तेव्हा आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये दर्शनी किंमत पाहण्यासाठी आणि विस्तारित रूपात मांडणी पाहण्यासाठी. खूप खूप धन्यवाद.